नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या काही दिवसामध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका सरळ सेवा अंतर्गत भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. जसं की आपण एक काल व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की एकशे दोन पदांची जी जाहिरात आहे त्याबद्दल नेमकं काय आहे, त्याबद्दल काय वस्तुस्थिती आहे ते आपण कालच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. जर तो तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की तो व्हिडिओ एकदा बघून घ्यायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ते जे परिपत्रक मी तुम्हाला दाखवलं होतं किंवा जो जी आर आलेला होता त्यामध्ये आपण बघितलं असेल की Exam चा पॅटर्न जो आहे जो थोडाफार चेंज झालेला तुम्हाला दिसून येईल. येते लक्षामध्ये? म्हणजेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये खरंच काही चेंज होणार आहे का, पॅटर्न चेंज होणार आहे का आणि अपेक्षित पॅटर्न काय असू शकतो. येते लक्षात? जोपर्यंत पूर्णपणे जाहिरात येत नाही आणि त्यामध्ये पूर्ण डिटेल आपण बघत नाही तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज मी जे सांगणार आहे अपेक्षित पॅटर्न काय असू शकतो, पॅटर्नमध्ये काय चेंज झालेला असू शकतो हे आपण बघणार आहोत. येते लक्षामध्ये? जाहिरात आल्यानंतर तर सर्व गोष्टी क्लिअरच होतील की नेमका Exam कशा पद्धतीने होणार आहे, Exam कोण घेणार आहे, कोणत्या सब्जेक्टला किती वेटेज असणार आहे हे सर्व आपल्याला समजणार आहे. परंतु एक जितकी माहिती आम्ही घेण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडून जी माहिती मिळाली आहे त्या आधारे किंवा जो जी आर आपण बघितला त्यानुसार हा व्हिडिओ मी बनवत आहे की नेमकं काय अपेक्षित चेंज होऊ शकतात, खास करून Exam पॅटर्न मध्ये कशा पद्धतीने Exam मध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? तर हा व्हिडिओ सर्वांनी काय करायचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि ज्यांनाही अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी, मग तुमची अंतर्गत भरती असो किंवा सरळ सेवा भरती असो, ज्यांना व्यवस्थित तयारी करायची आहे, पूर्णपणे व्यवस्थित ऑथेंटिक आणि ज्या ठिकाणी अधिकृत माहिती दिली जाते, ज्या ठिकाणी व्यवस्थित शिकवलं जातं, ज्या ठिकाणी तुमची Revision प्रॉपर घेतली जाते, ज्या ठिकाणी टेस्ट सिरीज तुम्हाला व्यवस्थित दिल्या जातात, असं महाराष्ट्रातील आपलं एकमेव अकॅडमी म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी. आले लक्षामध्ये? तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि बॅच Join करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा होणार आहे. आपण डिटेलमध्ये येऊयात नंतर कशा पद्धतीने बॅच असणार आहे, एकदा आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे बघूयात. चलो, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की अंगणवाडी पर्यवेक्षिका आतापर्यंत जो पॅटर्न होता दोन पद्धतीने पेपर होतो. एक आहे सरळ सेवा आणि दुसरा विद्यार्थी मित्रांनो अंतर्गत. दुसरं काय आहे? अंतर्गत. आपल्याला माहिती आहे सरळ सेवेचा फॉर्म ग्रॅज्युएशन झाले की भरू शकतात. अंतर्गतसाठी आपल्याला दहा वर्षाचा अनुभव असावा लागतो. दहा वर्ष अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका हा दहा वर्षाचा अनुभव ज्या महिलांना आहे त्याच फक्त अंतर्गतचा फॉर्म भरू शकतात. आपण आधी आपल्याला माहिती होतं सरळ सेवेचा पेपर कसा व्हायचा, Marathi, English, G K G S, त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता, त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता. प्रत्येक विषय हा विद्यार्थी मित्रांनो पंचवीस प्रश्न यायचे झाले शंभर प्रश्न आणि एक प्रश्न हा दोन मार्काला, म्हणजे प्रत्येक विषयाला आपल्याला माहिती आहे पन्नास मार्कचं वेटेज होतं. आलं लक्षामध्ये? म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुण, इथपर्यंत आपल्या सर्वांना माहिती, बरोबर आहे की नाही? हे आपल्या सर्वांना माहिती होतं. अशा पद्धतीचा पॅटर्न होता. आणि जर आपण अंतर्गतचं म्हटलं तर या ठिकाणी थोडा चेंज होता. फक्त या ठिकाणी आयसीडीएस जो आहे ना, आयसीडीएस हा तीस प्रश्न होते, आलं लक्षामध्ये? आणि इंग्लिशचे या ठिकाणी जितके पंचवीस प्रश्न आहे त्याऐवजी फक्त इकडं पंधरा प्रश्न होते इंग्लिशचे. हा थोडाफार चेंज आपल्या सर्वांना माहिती आहे. आता मी हे एवढं फास्ट का सांगतोय किंवा हे इतकं डिटेलमध्ये का घेत नाहीये, यावर आपण व्यवस्थित डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. अंगणवाडी पर्यवेक्षिका, सरळ सेवा भरती, अंतर्गत भरती कशा पद्धतीने नेमका Exam पॅटर्न आहे त्यावेळेस, आलं लक्षामध्ये, आपण हे व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु आता अपेक्षित चेंज काय असू शकतो हे आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी बघायचं आहे. आलं लक्षामध्ये? चलो तर आपण बघूयात कशा पद्धतीने चेंज होण्याची शक्यता आहे. असा विद्यार्थी मित्रांनो तुमचा पॅटर्न Exam चा असू शकतो, ज्यामध्ये जर आपण बघितलं कोणकोणते विषय असणार आहेत, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान येते लक्षामध्ये. त्यानंतर एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे म्हणजे जे आपले आयसीडीएस आहे ते या ठिकाणी असणार आहे. महत्वाचं समजून घेण्याचा प्रयत्न करा. इंग्रजी तुम्हाला दहा प्रश्न असणार आहेत, मराठीचे तुम्हाला दहा प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञान जी के आपण ज्याला म्हणतो येते लक्षामध्ये, त्याचे तुम्हाला वीस प्रश्न असू शकतात. त्यानंतर पोषण आणि आयसीडीएस म्हणजे एकात्मिक बाल विकास आणि पोषण हे दोनही टॉपिक मिळून जर म्हटलं आपण तर किती तीस प्रश्न असू शकतात. जसं मी सांगितलं ना, अंतर्गत भरतीसाठी आयसीडीएस चे तीस प्रश्न होते अगोदर, म्हणजे आतापर्यंत तोच पॅटर्न आहे बरं का. हे मी सांगतोय की कशा पद्धतीने एक अंदाजित पॅटर्न आहे तुमचा, असा चेंज होऊ शकतो. आतापर्यंत डिटेलमध्ये jahirat आली की आपल्याला हे तर समजणारच आहे. क्लिअर सर्वांना? त्यानंतर गणित बुद्धिमत्ता आपल्याकडे वीस प्रश्न असतील आणि संगणक ज्ञान हा नवीन तुमच्यामध्ये टॉपिक add होण्याची दाट शक्यता आहे की ज्याचे किती प्रश्न असतील, दहा प्रश्न. लक्षात घ्या बरं का. महत्वाचं काय सांगतोय तुम्हाला, आता अभ्यास वाढणार आहे. तुमचा जो अभ्यास आहे विद्यार्थी मित्रांनो काय होणार आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये शंभर टक्के वाढू शकतो. कारण की जर आपण बघितलं आपल्याला संगणक ज्ञान आहे, सरळ सेवा भरतीने तयारी करणाऱ्यांना आधी आयसीडीएस पोषण वगैरे हे विषय होते का, नव्हते. आता त्यामध्ये चेंज होण्याची शक्यता ही आता वर्तवण्यात येत आहे. म्हणजे आपल्याला टोटल इंग्रजीचे दहा प्रश्न, मराठीचे दहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न, आयसीडीएस आणि पोषण तीस प्रश्न, गणित बुद्धिमत्ता वीस प्रश्न आणि संगणक ज्ञान दहा, असे एकूण शंभर प्रश्न किती दोनशे गुणांसाठी. एक प्रश्न आपल्याला माहिती आहे दोन गुणांसाठी असतो. आलं लक्षामध्ये? वेळ सुद्धा यांनी सांगितलेलं आहे या ठिकाणी दीड तास वेळ, म्हणजे तुम्हाला नव्वद मिनिटाचा हा वेळ मिळणार आहे. किती प्रश्न सोडवायला, शंभर प्रश्न. जर आपण दिव्यांग उमेदवार असाल तर आपल्याला दोन तास मिळतील. हे महत्वाचं सर्वांनी लक्षात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे आपले आपण जर बघितलं ऑनलाईन पद्धतीचा पेपर हा असणार आहे. येते लक्षामध्ये? वरती यांनी दिलेला आहे, बाकीची माहिती आपल्याला माहितीच आहे. चलो क्लिअर सर्वांना? प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, दोनशे गुणांची काय असणार आहे ही परीक्षा असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईपची. अशा पद्धतीचा तुमचा पॅटर्न हा असण्याची शक्यता आहे. परत एकदा सांगतो, ज्यावेळेस आपल्याकडे डिटेल ॲडव्हर्टाईज येईल लवकरात लवकर, म्हणजे जितका आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर दहा ऑक्टोबर किंवा त्या अगोदर ही jahirat येण्याची दाट शक्यता आहे. कोणतं मी बोलतोय मी, एकशे वीस पदांची जी नागरी विभागासाठी jahirat येत होती, एकशे वीस एकशे दोन पदांची, ती jahirat ही दहा तारखेच्या अगोदर येण्याची दाट शक्यता आहे. अंतर्गत भरती असेल त्यासाठी आपण सुद्धा सध्या प्रयत्न करत आहोत. जशी jahirat येईल तसं तुम्हाला नक्कीच सांगण्यात येणार आहे. तर ज्याही आपल्या विद्यार्थिनी, ज्या आपल्या भगिनी महिला तयारी करत आहेत या परीक्षेची, तर त्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. असं आपलं काय आहे हे अंदाजित अंदाजित परत एकदा सांगतो, काय नाहीतर काय होतं, काही जण लगेच कॉल करतात, मेसेज करतात, सर पाठवा लिंक, सर पाठवा लिंक, फॉर्म भरायचा आहे, हे तुम्हाला कुठं भेटलं हे पाठवा. त्यामुळे जोपर्यंत फॉर्म येत नाही तोपर्यंत हे काय एक अंदाज आहे. अशा पद्धतीचा आपला Exam पॅटर्न असू शकतो. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. चला, समजलं सर्वांना? जशी jahirat येईल तसं तुम्हाला कळवण्यात येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर ज्यांना आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची व्यवस्थित तयारी करायची, प्रत्येक विषय डिटेलमध्ये आम्ही शिकवतो, त्याचबरोबर प्रत्येक विषयाचे तुम्हाला लेक्चर झाला की प्रश्न दिले जातात, प्रश्न उत्तरांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेतली जाते. महत्त्वाचं म्हणजे Revision आपण खूप जास्त वेळा करून घेतो, येते लक्षामध्ये. आणि परीक्षेच्या शेवटी जर बघितलं तर तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला मिळणार आहे. आणि शेवटच्या दहा दिवसामध्ये, दहा पंधरा दिवसामध्ये तुमच्याकडून फास्ट ट्रॅक पद्धतीने पुन्हा आपण काय करतो, फास्ट ट्रॅक बॅच असते. ज्यांनी आता बॅच Join केली आहे त्यांना ती फास्ट ट्रॅक बॅच फ्रीमध्ये असणार आहे. म्हणजे बघा, तुम्हाला एकदा डिटेलमध्ये सर्व शिकवणार, प्रश्न उत्तरांची प्रॅक्टिस घेणार, टेस्ट सिरीज तुम्हाला तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार, तुम्हाला पीडीएफ नोट्स देणार आणि फास्ट ट्रॅक पद्धतीने परत Revision घेणार. म्हणजे तुम्ही परीक्षेसाठी परिपूर्णरित्या तयार होणार आहेत. ज्यांना ही बॅच Join करायची आहे त्यांनी काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्लिअर आहे? आता आपली ऑफर देखील चालू आहे, बॅच Join करा. बॅच Join करण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एकदा युट्यूबवर लेक्चर चेक करायचे, कसं शिकवलं जातं, प्रॉपर शिकवलं जातं की नाही, प्रॅक्टिस करून घेतली जाते की नाही, लाईव्ह लेक्चर होत आहेत की नाही, सगळे लेक्चर होत आहेत की नाही, हे आपलं बघणं खूप जास्त गरजेचं आहे. किंवा आपण जो डेटा बघतोय, आपण जो डेटा देतोय, आपण जो क्लास Join करतोय त्या ठिकाणी सर्व माहिती ही खात्रीशीर योग्य असते का, अधिकृत माहिती असते का, हे सुद्धा तुम्ही काय करायला पाहिजे, चेक करायला पाहिजे. उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं युट्यूब चॅनल आहे, त्यावर आपले सर्व व्हिडिओ व्हिडिओ आहेत, तुम्ही काही व्हिडिओ बनवू बघू शकता. त्याचबरोबर जे आपलं ॲप आहे त्यावर फ्री डेमो लेक्चर आपण ठेवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, शंभर टक्के बघू शकता. येते लक्षामध्ये? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटूया. jahirat लवकर येणार आहे, अभ्यास सर्वांनी चालू ठेवा, Revision सर्वांनी चालू ठेवा आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे विषय अवघड वाटतायत ते आता सर्वांनी पटपट सुरुवात करा अभ्यासाला. आणि तुम्हाला जर योग्य ठिकाणी मार्गदर्शन हवे असेल तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची बॅच नक्की Join करू शकता. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.